सरपंच बाई.
आपलं नाव सांगा.
अ, सर, मी उत्तम देवराम वायदंडे, सत्यशोधक बहुजन आघ- आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे. मी पेमदरा अ, जुन्नर तालुक्याचं लास्ट बाउंड्रीचं गाव, त्या ठिकाणावरून आज मी तालुक्याच्या या ठिकाणी उ- अ, अन्नत्याग अ, आमरण उपोषणाला बसले सर.
काय कारण आहे उपोषणाचं?
सर, कारण आता माझे मुद्दे आहेत. अ, काही सरपंच गाडेकर अ, महिला सरपंच असल्याने मला गेले सहा महिन्यापूर्वी अ, अभ्यासिका संदर्भातला मी वारंवार मुद्दा लावून धरला होता. त्याच्या अनुषंगाने त्यांनी माझी अ, ग्रामपंचायतमधून हकालपट्टी केली होती आणि अ, जातीवाचक शिवीगाळ झाली होती. त्या संदर्भात मी तक्रारी अर्ज निवेदनाच्या अनुषंगाने दिलेला होता आणि त्याच्यानंतर ते अभ्यासिका आज तागायत काय बसवलेलं नाही त्या वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये सर.
तुम्ही तिथं गेल्यानंतर काय घडलं?
अ, त्याच्यानंतर परत काही प्रशासनाने बातमी पण सुटली होती सर. त्याच्यानंतर काही दखलच नाही घेतली.
नाही, नाही, नाही. तुम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये गेले त्यानंतर तिथं काय घडलं?
अ, त्या दिवशी अ, मला फोन केला, अ, विस्तार अधिकारी आलेले होते सर. त्या ठिकाणी विस्तार अधिकारी आल्यानंतर त्यांनी अ, मला बोलवलं. मला बोलवल्यानंतर अ, त्यांनी आदल्या दिवशी त्या वस्तू आणून ठेवलेल्या होत्या. अ, जो पी सी आहे तो पी सी मला वाटतं सरपंचबाईच्या घरी होता तो. त्यांनी तो मोटरसायकल आणला, ती कर्मचारी तशा पद्धतीने बोलला. त्यांची महिला कर्मचारी, तर ती महिला कर्मचारी सुद्धा म्हणली ती मोटरसायकल म्हणजे आणला, उतरवलं मी ह्या त्या गोष्टी, म्हणजे तिला ती अडाणी असल्यामुळे तिला काही माहीत नाही, परंतु तिने ती अ, तो विषय टाळला थोडा बोलण्याचा.
जे ग्रामपंचायतीचं साहित्य ग्रामपंचायतनं ठेवता बाहेर ठेवलं होतं, त्याची तुम्ही तक्रार केली होती?
हो. हो, मी त्या संदर्भात सहा महिने
मग तिथं तक्रार झाल्यावर काय झालं?
अ, तक्रार झाल्यानंतर अ, तिथं अ, गटविकास अधिकाऱ्यांनी अ, तिथं कर्मचारी पाठवला होता विस्तार अधिकारी म्हणून, परंतु त्या अनुषंगाने ते आले, त्यांनी ते पाहिलं, तिथं ते वस्तू वगैरे सगळ्या सिस्टमॅटिक लावलेल्या होत्या. मला तर काही सहा महिने दिसलं नाही, परंतु त्या दिवशी आदल्या दिवशी ते पूर्ण नियोजित कट केला. मला अ, एक अ, माझ्यावरती खोटं हा खोटं ठरवण्याच्या संदर्भात त्यांनी ते नियोजन केलं होतं आणि ते खोटं ठरवलं आणि माझ्यावरती अ, नाना तऱ्हेचे आरोप केले.
खोटं ठरवण्यात.
त्या संदर्भात बाईट दिल्या त्यांनी खोटे नाटे आरोप करून.
आता तुमची मागणी काय?
सर, आता माझी मागणी अ, का अ, सरपंचबाई अ, गाडेकर अ, बाईवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होण्याबाबतचा ती आज तागायत आम्हाला अभ्यासिका मिळाली नाही, ती तात्काळ बसवण्यात यावी आणि समाज मंदिराचा विषय आणि शासकीय गायरान अकरा एक्केचाळीस या ठिकाणामधून अ, अनुसूचित जाती जमातीच्या सामाजिक प्रयोजनासाठी ती चाळीस गुंठ जागा ही अ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदच्या नावाने होण्याबाबत असा अ, ठराव मी मागणी केलेली आहे त्यांच्याकडे वारंवार.
पोलीस किंवा ह्या शासकीय यंत्रणेने तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला का?
अ, पोलीस अ, प्रशासनाने अ, सकाळी दहा वाजता मला फोन केला होता, काल पण केला होता त्यांनी. मी आज सकाळी पी आय साहेबांशी अ, भेटून आलो.
तुमच्या काही मागण्या मान्य झाल्या नाही?
अ, मागण्यांच्या संदर्भात सरांनी अ, दोन मुद्द्याच्या अनुषंगाने आश्वासन दिलेलं आहे की सदर अ, महिलेवरती गुन्हा दाखल करण्याबाबतचं अ, आश्वासन दिलेलं आहे सरांनी मला.
केलं का गुन्हा दाखल?
अ, केलेलं नाही, परंतु ते म्हटले उपोषणानंतर अ, गुन्हा दाखल करू असं.
तर काय प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे सर एवढीच मागणी आहे का वारंवार मी सर मागणी करूनही मला ती आज तागायत आमच्या वस्तीमध्ये अभ्यासिका मिळाली नाही, ती तात्काळ बसवण्यात यावी. अ, शासकीय गाराणातली अ, जी जागा आहे चाळीस गुंठ जागा मागणी, ती सामाजिक प्रयोजनासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या सामाजिक प्रयोजन म्हणजे समाज मंदिर असो या दफनभूमीचा विषय असो किंवा रस्त्यांचा विषय असो, या संदर्भातले ते अ, त्याच्यासाठी अ, शासनाने जागा ही वर्ग करण्याबाबतची मागणी आहे. आणि त्याच्यात दलित वस्तीकडे जाणार रस्ते, त्याच्यानंतर चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग आणि सोळा वित्त आयोग याची सखोल चौकशी होणे अपेक्षित आहे. आणि त्यामध्ये जलजीवनची पण लाईन झाली होती दोन तीन वर्षापूर्वी, अ, कुंभार्डी ते अ, नॅशनल हायवे ते कुंभार्डी आणि अ, गावठाण ते खटकळी ही पाईपलाईनचं अ, अ, अपार झालेला आहे, ती काही प्रत्यक्षात दिसत नाही लाईन.
तुम्ही त्याची मागणी केली आहे का तुमच्या अर्जामध्ये उपोषणाच्या?
हो. हो.
याला कोण कारणीभूत? ग- गाड- गाडेकर आहेत का?
हो, सरपंचबाई स्वतः अ, याला कारणीभूत आहे. का तर मी गेले अ, पाच वर्ष मी त्यांचा संघर्ष करतोय, त्यांच्या विरोधात पॅनल उभं केल्यामुळं आज ते अ, त्यांचं षडयंत्र मोठं त्यांनी रचलं. आज मला एकही कुटुंबाला दलित वस्तीतली अ, कोणते सामाजिक प्रयोजन असो, रस्ते वगैरे काही ठराव दिलेले नाहीत. त्याच्यानंतर घरकुलाचे विषय, अ, ठक्कर बाप्पाचे अ, घरकुल असो किंवा जे आ- आ- रमाबाई आवास योजनेची घरकुलांच्या संदर्भात मी प्रस्ताव दिले, त्याच्यावर ते ठराव दिलेले नाही आज तागायत मला.
दलित वस्तीला वंचित ठेवलं जाते असा आरोप आहे तुमचा.
हो. आणि आज काय केले, गेले तीस ते पस्तीस वर्षापूर्वी त्यांनी जी दलित वस्तीचे ज्या योजना आहेत आपल्या, तर त्या अ, जिथं आमची लोकवस्ती नाही त्या ठिकाणी समाज मंदिरं बांधून घेतली, ज- रस्ते करून घेतले आणि आम्हाला वंचित ठेवलेले.